रामकृष्ण हरी सगळ्यांना. मी कीर्ती, माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सो आज मी आणि राहुल केंद्रात जाण्याचा विचार करत होतो आणि हेच मी त्याला त्या ह्या क्लिपमध्ये सांगते, पण त्याचा आवाज खूप स्लो आला म्हणून मला ती क्लिप काढावी लागली. त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतं, त्यामुळे हे बघा बाजूची मुलं क्रिकेट खेळत होते तर त्यांच्याकडून बॅट मागून घेतले. आता ही बॅट त्याच्या उंचीच्या मानाने खूप छोटी आहे हे त्यालाही कळत होतं, पण म्हणतात ना आवड असते तिथे माणसाचा नाईलाज असतो. त्याला क्रिकेट खूप आवडतं. बरं, आम्ही केंद्रात जायचा विचार केला तर जवळच्या नाही, थोड्याशा लांबच्या केंद्रात जायचा विचार केला, कारण मला दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात जायचं होतं. काही ग्रंथ आणि पुस्तकं तिथेच मिळतात जी बाकी ठिकाणी मिळत नाहीत. सो मी आणि राहुल स्टेशन पोहोचलो आणि ट्रेनची वाट पाहत होतो. अर्थात ट्रेन येईपर्यंत आम्ही वेगवेगळ्या गप्पा मारल्या, सेल्फीज काढल्या आणि असं असतं की एकमेकांसोबत वेळ घालवायला असेच काही क्षण असतात जे आपल्याला सिक्युअर करायचे असतात आणि मी नेहमी करत असते. आणि राहुल खूप सपोर्टिव्ह आहे. मी म्हटलं ना की तो माझा बॅकबोन आहे, तो माझी स्ट्रेंथ आहे. मला कुठल्याही गोष्टीसाठी त्याने कधीही नकार दिलेला नाही, उलट तो मला कायम पुश करत असतो. सो आम्ही कल्याण पोहोचलो आणि गुगल मॅपने घोळ घातला. प्लेस होता अगदी सहा ते सात मिनटावर, पण इकडे तिकडे फिरवून अक्षरशः आम्ही दोघंही पाऊण तास चालत होतो. असो, शेवटी दर्शन झालं. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे ते काही तुम्हाला दाखवू नाही शकले, पण दर्शन खूप छान झालं. बरं, इतका थकवा झाला होता की भूक लागली होती. येता येता पुन्हा आम्ही आमच्या इथे एक अप्रतिम आणि फेमस ठिकाण आहे महाराज एक कटिंग, तिथे गेलो, चहा घेतला, वडापाव घेतला, मॅगी घेतली, सगळ्या गोष्टी घेतल्या आणि मनसोक्त खाल्ल्या. दर्शन उत्तम झालं होतं आणि शेवटही गोड झाला होता, त्यामुळे दिवस माझा छान होता. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.